भारतामध्ये विविध प्रकारचे पर्वत आहेत, ज्यांचे त्यांच्या निर्मिती आणि भौगोलिक स्थानानुसार वर्गीकरण केले जाते. एक. हिमालय पर्वतमाला. हे जगातील सर्वात तरुण आणि सर्वात उंचवलीत पर्वत आहेत. ते उत्तर भारतात पश्चिम पूर्व दिशेने पसरलेले आहेत. हिमालयाचे तीन प्रमुख भाग आहेत. महान हिमालय, ग्रेटर हिमालयास, या जगातील सर्वात उंच शिखरे आहेत, जसे की माउंट एव्हरेस्ट आणि भारतातील सर्वात उंच शिखर कंचनजंगा. मध्य हिमालय, मिडल हिमालयास, हे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. शिवालिक शिवालिक रेंज हे सर्वात दक्षिणेकडील आणि कमी उंचीचे भाग आहेत. दोन. द्वीपकल्पीय पठारावरील पर्वतरांगा. भारतीय द्वीपकल्पीय पठारावर अनेक जुन्या आणि महत्त्वाच्या पर्वतरांगा आहेत. अरवली पर्वतरांग ही भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग मानली जाते, जी राजस्थान, हरियाणा आणि दिल्लीमधून जाते. याचे सर्वोच्च शिखर गुरु शिखर आहे. विंध्य पर्वतरांग ही पर्वतरांग उत्तर भारत आणि दक्षिण भारताला वेगळी करते. सातपुडा पर्वतरांग ही विंध्य पर्वताच्या समांतर असून महाराष्ट्रातूनही जाते. याचे सर्वोच्च शिखर धूपगड आहे. तीन. घाट. भारताच्या द्वीपकल्पाच्या दोन्ही बाजूला दोन प्रमुख पर्वतरांगा आहेत, ज्यांना घाट म्हणतात. पश्चिम घाट, वेस्टर्न घॅट्स, यांना सह्याद्री असेही म्हणतात. ही एक सलग पर्वतरांग आहे, जी महाराष्ट्रातून सुरू होऊन दक्षिणेकडे जाते. याची सर्वात उंच शिखरे अनायमुडी आणि कळसुबाई आहेत. पूर्व घाट, ईस्टर्न घॅट्स, ही पर्वतरांग पूर्व किनाऱ्याला समांतर आहे. ही खंडित आणि कमी उंचीची आहे. चार. पूर्वांचल पर्वतरांगा. पूर्वांचल पर्वतरांगा ईशान्य भारतात हिमालय पर्वताच्या पूर्वेकडील विस्तार म्हणून ओळखल्या जातात. यात नागा टेकड्या आणि गारो खासी जयंतिया टेकड्यांचा समावेश होतो.